आमच्या परमभाग्याने परमपूज्य परमसिद्ध वैकुंठवासी श्री काळे बाबांच्या नंतर नवनाथ बाबा होऊन गेले. नवनाथ बाबाला देवांना अल्प आयुष्य केलं, आयुष्य कमी दिलं. नवनाथ बाबांच्या नंतर काळे बाबांची समर्थपणाने धुरा सांभाळण्याकरता मला वाटतंय आपल्याला सुदामदेव महाराजांना बाबांनीच पाठवलं. आणि यांना हे जे मिळालं हे सहजासहजी मिळालं नाही. यांनी कुठेतरी खूप अंकित राहून खूप अध्ययन केलेलं आहे. मोठ्या महात्म्यांच्या ठिकाणी सद्गुरू श्री जोग महाराजांची परंपरा आपली, आणि त्या परंपरेमध्ये चार वर्ष झाल्याच्या नंतर किंबहुना त्याही काळामध्ये गुरुवर्य परमपूज्य परमसिद्धे राऊत बाबांच्या बाबांच्या आश्रित राहून अशा प्रकारचा हा सर्व कालावधी त्यांनी व्यतीत केला साधनेमध्ये. त्याचं फळ म्हणजे हे आजचं आहे. गुरुवर्य बाबांच्या जीवनामध्ये अनेक विद्यार्थी घडून गेलेत, सध्या आहेत, पुढे घडतील. भरपूर विद्यार्थी आहेत, शेकडो विद्यार्थी आहेत. पण असे काही बरेचसे मंडळी आहेत की ज्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर प्रत्यक्ष बाबाची प्रतिमा त्यांच्यामध्ये उमटते. त्याच्यातले जे अनेक जे काही साधक मंडळी येतं, महाराज मंडळी येतं, गुरुतुल्य मंडळी येतं, त्याच्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे सुदामदेव बाबा येतं. सुदामदेव बाबांना गुरुवर्य राऊत बाबांनी अर्थात बाबांनी फार मोठ्या जड अंतकरणाने इथं त्यांना वाट लावलं असेल. मला एवढ्या सहजासहजी नाही, कारण शरीरामध्ये जसे पंचप्राण असतात तशा त्या पंचप्राणातलाच एक प्रकारचा हा प्राण आहे. आम्ही आळंदीमध्ये बाबांचं जीवन बघितलेलं आहे.